नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
माणुसकीला काळीमा फासणारा व अत्यंत धक्कादायक असा प्रकार जत तालुक्यातील उटगी येथे घडलेला आहे. शैक्षणिक संस्थांना शर्मेने मान खाली घालायला लावणारी अशी ही घटना आहे. वसतिगृहात राहणाऱ्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना चक्क शेतामध्ये मजूर म्हणून राबवून घेतले जात आहे. अल्पवयीन असलेल्या या मुलांच्याकडून मोलमजुरी करून घेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने एकच खळबळ माजली आहे. अत्यंत नामांकित असलेल्या या शिक्षण संस्थेच्या वसतिगृहाचा सुप्रिटेंडंट संतोष पाटील हा विद्यार्थ्यांना आपल्या शेतावरती मजूर म्हणून राबवण्यासाठी घेऊन जात आहे. खाऊचे आमिष दाखवून अल्पवयीन बालकाचे शोषण केले जात असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या सर्व प्रकरणाचा माजी विद्यार्थी डॉक्टर शिवानंद पाटील यांनी पर्दाफाश केला आहे. संबंधितावर कडक कारवाई करण्याचीही मागणी केली आहे.
नमस्कार, मी उटगी गावचे डॉक्टर शिवानंद पाटील म्हणून बोलतो. एक खळबळजनक विचार म्हणजे आपले गावाचे एक वसतिगृहातले एक अधीक्षक म्हणून काम करणारे माणूस ते हॉस्टेलमधलं मुलांना आपल्या स्वतःच्या शेतामध्ये खाऊच्या आमिष दाखवून ते निरंतर बरेच दिवसांनी काम करून घेत आहे. एवढ्या मोठ्या चांगले नाव असलेल्या संस्थ्यात असले दरिद्री लोकांना ठेवून संस्थेचे नाव किंवा ही बातमी जर बाहेर गेला तर आपलं गावचंसुद्धा हे बदनामी व्हायची, हे मला असं वाटतं. हे इव्हेंट आहे आणि मला एक शर्म वाटतं, म्हणजे लाज वाटतं आहे की मी हेच संस्थेमधले, हेच हायस्कूलमध्ये मी घेऊन मी डॉक्टर शिक्षण शिकून मी डॉक्टर झालेले आहे. असले एवढं चांगलं शिक्षक आणि सगळे सहकारी माझे सगळे मित्रसुद्धा चांगले चांगले पोस्टिंगमध्ये आहे. ह्या शिक्षण संस्थामध्ये शिकलेले एकदम कौतुकास्पद शिकवणारे चांगले चांगले इथं टीचर्स आहे. हे असले ह्या संस्थेत नाव बदनाम ह्या व्यक्ती करत आहे. म्हणजे वैयक्तिकच म्हणजे खाऊच्या आमिष दाखवायची आणि त्यांना म्हणजे त्याला दबाव घालायची. जरी सकाळी 11 वाजता जरी शाळा आहे तर 6ला घेऊन जायची आणि 10:30ला आणून सोडायची. एवढं हे वाईट काम इथले अधीक्षक संतोष पाटील नावाचे हे किडा इथं काम करत आहे. ह्याला मी विनंती करतो, संस्थेचे आढळीत मंडळी किंवा संस्थापक या संस्थेची इतर मंडळी हे माणसाला लवकरात लवकर हकलून द्यावा आणि शासनाला सुद्धा मी मागणी करतो ह्याचं व्यवस्थित चौकशी करून त्या व्यक्तीला जेलमध्ये टाकायची काम जरूर करायला पाहिजे. विशेष म्हणजे शाळा किंवा संस्थाबद्दल आपला कुठलाही तक्रार नाही. इथं काय आहे, ह्या बोर्डिंगमध्ये गोरगरीब लोकांचं मुलं मुलगा काम करत असते, ऊसतोडी कामगारांची मुलं काम करत असते. ते लोकांना त्यांच्या आईवडिलाची एक इच्छा असते, आपलं मुलं चांगलं शिक्षण घ्यावं म्हणून सोडलं असते. पण हे अधीक्षक संतोष पाटील काय आहे, हे त्यांच्यावर प्रेशर टाकून स्वतःच्या शेतात हे काम करून घेणं हे मला अतिशय वाईट वाटते. म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे मी तुमच्यासमोर ठेवत आहे. अजून विषय म्हणजे हे माणूस कधीच मुक्कामला नसतंय, कधी टायमावर वेळेवर हॉस्टेलची देखभाल करत नाही. आणि अजून एक सांगायचे म्हणजे हे चोर पण आहे. बरेच हॉस्टेलमधलं भाजीपाला किंवा असले तसले काय आहे हॉस्टेल स्टोरेजमध्ये चोरून घरी घेऊन जातात. बरेचपैकी त्यावेळी पण आम्ही ह्यांना धरलेलं आहे. आणि ह्या विषय आणि ह्यांच्यावर संस्थेनं अतिशय कडक कारवाई करावी ही आपली मागणी.
वसतिगृहात राहून शिक्षण घेणाऱ्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना आणि विशेषतः बालकांना मजुराप्रमाणे काम करून घेणाऱ्या संबंधित अधीक्षकावर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.